त्याला पाहिजे खाली.
ओकेच, परफेक्टच बसला.
बसला.
<laughs> दिसतोय बी लई छान हवं. <laughs>
काहीतरी दे. काय देऊ द्या तिथे हे करायला बघू.
काय देऊ?
तिथे गॅप मध्ये घाला हे स्कोरच्या नाही तर काय. चालू व्हिडिओ मध्ये फोटो काढा.
जरा तुम्ही इकडे सारखं.
आणि मग आता आमचा दुसरा बर्थडे मैत्रिणींनो, सकाळी एक झाला. होय दादा, सकाळी एक झाला. आता आम्ही जाणार आहे बारामतीला. हा आहे आमचा दुसरा केक. रानूबाई ते आलेत. काय म्हणते रानूबाई?
काय नाही, निवांत आलोय बर्थडे
निवांत
बाई, आज केक वर केक, हारवर हार, मज्जा आहे बाबा लता
करायला.
हाय का नाही?
मॅडमची. माझं तर निम्मं काम तसंच की निम्मं काम लगेच सगळं पळत यावं लागतंय.
मोना पण आली आमची. आमची मोना रानात राहायला गेली आता. पहिली इथंच राहिली होती. आता
त्यांच्या काय आमच्या चुलत गावात येतं, सगळ्या रानात राहायला गेले आता.
मोना चमकतंय सगळं.
पण कार्यक्रमाला याला बोलवलं तर एकदा येते ना.
आम्ही सगळे एकत्रच असतो.
येते येते येते, तसं काय नसतं.
हा, बोल की.
लय आणलं.
इकडं बघा कोच.
घरा शेजारी गुलाबाची बाग झाली ना.
अरे तुझा फोन मी संध्याकाळी फोन करणार होतो आज.
तिथल्या मग कसं होता?
ते जरा आमचं नाही, तुझा फोन नेमका काय कशा टायमिंगला आला माहितीये का? ते जरा जय
दादाला आणलं पण दाखवा.
नाही नाही नाही, ऐक की, ते जयंत अण्णाला सर्व्हिस केली का नाही, त्या पैशाच्या हिशोब जरा चालू
बाळा इकडे दाखव यांना. फुल द्या की गुलाबाचं, हे का ना मला हे काय ते
गुलाबाचं फुल हातात द्या.
होता, जरा वादावाद चालू होता.
घ्यायचंय ना.
नेमकं त्या टायमिंगला तुझा फोन आले आणि त्यामुळे उचलला नाही तो.
थांबा.
होय होय, अरे संध्याकाळी 8 दिवस
इकडं बघा.
Thank you, thank
एक minute
झाले, मी 8 वाजता
you.
थांबा थांबा थांबा.
सांगोलाच करतो, वादच चालू आहे.
हो मागे सरवायचं.
एवढा मोठा केक आणलाय की.
थांबा, इकडं बघा. इकडचं कॅमेऱ्याकडे बघा.
बोल की, काय म्हणतो? आता आलो तू जरा बारामतीला
हसावायचं. ओके.
Thank you बर का.
आल तू ते पाहुण्यांना भेटायला.
चला पुढचं कोणी?
हा ओवाळू दे. हा तिकडे बघा. साखर गेली का तोंडात? धर मोनिका. हा
करतो संध्याकाळी निवांत फोन.
काय झालं या?
काय पाहिजे ते आकामुळं वाटायला लागलं, कुठं निसर्गात गेलं का कुठं आभाळात गेलंय.
कुठं आहे तू? पुन्हा पुन्हा.
थोडी थोडी द्या की अगं साखर.
बर बर, चालेल.
रानताय इकडं बघा.
Thank you.
शुभेच्छा.
रानताय. ओके.
थोडी थोडी साखर चारा अगं.
थोडी दोन दोन दोनच दोन असते.
अगं मोना, केक बी खायचा अजून.
साखर वाढ ना.
काय कुठं येत नाही बाहेर.
मोठं करतो.
मोनाटे इकडं बघ.
तिकडे बघ.
कसं उभं राहा सांगा.
ती फुल दे की बाय.
रात्रीच्या
ती राहिलं की. इकडं बघा.
सगळ्यांनीच फुलं द्यायची होय.
हा मग आजचे दिवस.
तुम्हीच फुलासारखे आहे.
हां ओके.
आजच्या दिवस
तुम्हीच फुलासारखं आहे ग.
शेवमध्ये
शेवमध्ये ना.
लय थोडी ना जास्त.
अजून गिफ्ट आणायला जायचंय का हो?
मी तर वर
हा.
त्यांनी न्यावं 500च्या पुढे साड्या.
Happy birthday dear काकी.
आता
Happy birthday to you.
आता एकच केक सगळं.
बाळा.
Thank you बरं का.
लावा सगळी एकाच केकला हात लावा. <laughs> ओके, चला पुढं.
इकडे.
शांता इकडं बघ.
काढले.
धरा. काय घ्यायच्यात?
चला इकडं बघा.
बोलले तर सगळ्या चालेल.
आकाश काय वाट टाका माझं काढला का?
हा हा,
आता हे तुम्हाला सगळ्यांना धरा.
उरका उरका, फास्ट उरका.
थोडा थोडा टाकी.
सगळ्यांना चार ना तुला का?
घेते की हे काय मोठा मोठा घास घेते आता पोरी.
या पुढे चला.
असं साईडला ठेवा ती.
काय ग करू?
अगं साईडला ठेव ना, ते दुसरा घे.
उपास सोडते ना. नाही नाही ही.
नाही नाही, फक्त असं तू धरा, मी खाणार नाही.
उपास आहे का? बरं थांबा.
आता लताला उपास आहे आमच्या.
पण व्हिडिओ बंद आहे, नुसता फोटो या.
व्हिडिओ काढा की.
हा बरं, व्हिडिओ आता. हा तसं काय म्हणायचं मग. हा ओके,
अजून मोठं.
तोंडात बसलं पाहिजे.
काय नाही, घड्याळाकडे बघायचंच नाही संध्याकाळी.
ओके
ओके.
ओके, हां
हा चला गौरा.
चला, कोण राहिलं आता?
गौरीचा.
गौरी जा. किती फोटो काढा.
ओके, झालं झालं, बस.
त्यांनी एक केक आणला आणि त्यांनी एक बर्थडे केला त्यांना.
व्हिडिओलाही चालू करायचं. नको नको, मी चालतो.
नाही नाही, तुम्हाला मी
तसं असतं का हो?
तुमचं काय त्यातलं काय करते तुला?
चारणार आहे, तसं असतं का?
बघा इकडे चला. ताई इकडे बघ थोडं.
नाना म्हणतात लग्न येणार.
हवा लाजू लागा.
खावा खावा.
ओके.
गौरवला ह्यांना द्यावं. नाही, मला नका.
हा मनीषा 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 मसाले.
नाव तर हा.
एक नाही की.
आकाच मनीषा मसाले.
हा
मग पिकली खाऊन खाऊन.
काढलं.
मग कोणाला तुम्हाला धरा.
पोरांनो घ्या ना केक खाना बाळा.
ए गौरव, सोहा, स्वराज, चला की केक खायला.
सूरज, केक खायला तरी अरे.
आता जाऊ की लगेच.
जाऊ ना. हा, दीदी पण आली की आता. आता काय आली की
कुठे आहे दीदी? कुठे आहे ग दीदीला आता?
दीदी आली, आली
नाही आली अजून.
केक ना.
आली म्हणजे इथे जवळ आता.
ताई धरा.
तीन चट चपले ते.
स्टॉप कर.
आता आपण निघायचं म्हणजे.
Thank you बर का.
नमस्कार सगळ्यांना. तर सगळ्यात आधी प्रथम मी तुम्हाला, आम्ही बारामतीतल्या महालक्ष्मी टेक्स्टाईलमध्ये आलेलो आहे. तर सगळ्यात मोठं टेक्स्टाईलचं दुकान आहे इथं. किती 10,000 स्क्वेअर फूटचं आहे ना?
10,000 स्क्वेअर फूट.
हा, 10,000 स्क्वेअर फूटच्या दुकानामध्ये आलेले आहे साड्या घेण्यासाठी. आणि साड्या किती छान आहेत बघू शकता. तुम्ही मला म्हणता ना अक्का तू पहिला तर सांग साड्या कुठे घेते, तर साड्या मी इथे घेते. त्यातली आम्ही आता साड्या चॉईस करतोय. छान आहे ना दुकान, आवडलं ना? होय दादू?
हो, छान. व्हरायटी पण एकशे बडकर एक. आता पूर्ण साडीमध्ये एवढ्या पण व्हरायटी वाढवतो ना खूप प्रमाणात. बरं, आता दसरा दिवाळी वगैरे येते ना, आता सेक्शन पूर्ण साडीचं सेक्शन डबलच आपण करत आहे.
हा हा हा.
त्यामुळे त्यापेक्षा पण अजून व्हरायटी एवढी जबरदस्त आहे ना, आताच व्हरायटी भरपूर आहे.
ब्रासो मधली साडी नाही, ब्रासो मधली केसरी नंदन.
हा, ब्रास मध्ये ते
केसरी नंदनचं तुम्हाला तर माहिती पॅटर्न कसा असतो साड्यांचा. काय अशी साडी राहते आहे, अशी साडी राहते शेवटपर्यंत.
साडी वगैरे आहे अशी राहते. ही साडी बघा.
त्या तू मग आपल्या खोलून बघायचं.
एका पॅटर्न मध्ये किती कलर असतात तुमचे?
कलर असतात बघा 6 ते 7, 6 ते कलर असतात.
ही पण साडी खोलून दाखवते.
साडी वगैरे बघा जबरदस्त
एका पॅटर्न मध्ये 6 ते 7 मस्त कलर.
कलर वगैरे एवढा जबरदस्त आहे ना,
ब्लाऊज पीस आहे.
साडी खोलली किती छान आहे.
कलर आहे.
डिझाईन वगैरे
आणि ही ना ही किनार आहे ना शेवटपर्यंत राहते ना, कडापर्यंत
शेवटपर्यंत.
आहे असं राहते का.
ब्लाऊज पीस
नेसत्या पदराच्या शेवटच्या ह्याच्यापर्यंत आपण जे नेसतो ना ते शेवटच्या ह्याच्यापर्यंत लेस आहे मैत्रिणी, नाही तर ही लेस नसते काय काय साड्यांना कडापर्यंत.
कमी
हा, कमीच असते, ती जास्त आहे. ओके, कलर मस्त आहे.
पण काढायचं
मैत्रिणीने पाठवला. चला आता सारखं यायचं इथं आम्हाला.
मॅडम, त्यांचं जवळ
घेतला आता सगळं, आता निघालं. दीदीचा ड्रेस राहिलाय ना त्यातमध्ये पॅकिंग करायचा,
ड्रेस राहिला
केलं नाही का?
तो ड्रेस पण आपलाच आहे. ठीक आहे, हा हो ठीक.
ते मी सांगितलं होतं तेवढं हे करून
ताईंना ह्यांना साड्या घेतल्या, कारण का दादा ते 2-3 वेळा आले होते ताईंच्या. मग आता त्यांच्याबरोबर त्यांचे घरचे आलेत ना, परत कधी येणार आहे, तर मग म्हणलं चला. मस्त आहेत आणि आमच्या गाववालेच आहेत बरं का हे. ताईंचे व्हिडिओ पण छान असतात आणि तुमचे पण छान असतात. जर बारामतीतल्या माझ्या कुठल्या ताईसाहेब असतील ना तर एकदा तुम्ही इथं येऊन भेट द्या. महालक्ष्मी टेक्स्टाईल, भिगवण रोड आहे ना आपला MIDCतला, त्या रोडला आहे, संघाच्या पेट्रोल पंपाच्या शेजारी, समोरच आहे, संघाच्या पेट्रोल पंपाच्या शेजारीच आहे महालक्ष्मी टेक्स्टाईल म्हणून.
समोर.
नंबर नाही आता इथं, नाही तर नंबर सांगितलं असतं मी तुम्हाला. इथं बारामतीतल्यांना सगळ्यांना माहिती आहे. भिगवणला जाणाऱ्या रोडला आहे, रुईपाटीच्या शेजारी, MIDC. नक्की एकदा भेट द्या.
ते या.
कुणी
तुमच्या अंगात वाटलं.
आम्ही पण घेतले.
तुमची साडी आहे.
नाही नाही चालेल. लग्नात घेतली होती की आम्ही सरप्राईज म्हणलं कसं काय?
हा?
पप्पा म्हणतात लग्नात घेतली होती की.
आहे का नाही?
दाजी आता ती साडी घेणार आहे, ती फक्त दिदीचं एकटीच आहे.
नाही मग तसं नाही.
काय आणलं असं?
पप्पांनी
बघ ना.
आयो, लय मोठा खर्च केलाय दाजींनी तर.
हा? मग
आता म्हणली तिथेच गिफ्ट आहे, परी म्हणते दाजींनी खर्च केलाय.
हा.
<laughs>
कसं काय म्हणजे दोन्ही एकत्र आलं म्हणायचं.
खर्च वाढला बघितलं दाजी काय.
मम्मी मोकळा डबा आहे ते तर तसलं साधं आणून ठेवले.
कसं उघडायचं ते बी माहिती नाही.
सारखं फक्त
हा, बॉक्सिंग करायचं. ओके, लाव ना तसं.
पडून खाली.
येतंय ते अजून.
आत्ताच काढले.
किती बघ.
कागद चाललंय बरोबर.
आखच काढलं मग कसं काढायचं?
काढ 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 काढ.
बाया,
पप्पा घालाव तिला घड्याळ,
बाई,
मला घड्याळच नव्हता. मी आपलं असलं 140 रुपये घालायचं. आणि कुठं चाललं का नाही, ते दीदीच्या हातात जरी कोंबायचं नाही तर का ह्यांच्या तरी म्हणलं होतं. हे काय होणार,
बाय, चल आजचे दिवस घालतो तुला.
आता माझं मला हक्काचं घड्याळ आलं. ही काय
हे पिंक कलर घालणार आहे बाबा तुम्ही.
नाही म्हणजे हे कसं चालू
फक्त घाला तरी घड्याळ. आता काय
घातल्या चालू होईल तू. अरे गाडीला लय बरं पडतंय.
आताच एक मला हक्काचं घड्याळ मिळलं, तोपर्यंत नव्हतं. ह्यांचीच घालत होते.
आकाश मिळालं का आकाश?
हा,
हक्काच्या हक्काचं
बर
अक्काच्या हक्काचं घड्याळ आता शिक मिळालं अक्काला.
बाबा, आता जाऊ आता.
खुश.
झालं ना?
नवच आहे.
नाही तर मी आपली ह्यांची उचलायची निघायची.
चलो.
इकडं बघ काय म्हणतोस, भाजीची क्वांटिटी काय म्हणलं.
काय नाही, खूप देतात.
हे आमचा गण आहे मैत्रिणींनो, आणि गणाचा गणपती ना, गणपती बसला तरी हॉटेलमध्ये जेवायला आलाय. तू तिथंच बसलं पाहिजे होतं का नाही घरी?
पनीर.
कसं जिबाळ्या हाणताय. आता पनीरची भाजी खाणार आहे.
घरी खात नाही.
आई तिकडं बसली आमची, सकाळपासून कॉलेजला गेली.
नाही चालू होता प्रेम होतो
ते मला सगळेजण म्हणतात काय का म्हणते ती मला आईसारखं सगळं मला जपते आणि मला जीव लावते. आई आई जी कर्तव्य पूर्ण करते ती माझी लेक करते, म्हणून मी तिला आई म्हणते. आहे का नाही?
असं तर बाई,
काय म्हणली
तुला तरी सासरे कोण एवढं जीव लावायचे,
मग?
हा,
काय आहे तर.
काळजी घ्यावी लागती.
हो,
पोरींना घेत जावं आपल्या आईंची काळजी.
सासरी का माहेर आहे?
मग आया काय म्हणते ते
एकुलती एकच आई असती
बाकीच्यांना काय चार चार असते तू.
म्हणून तर म्हणते मी, एकुलती एकच आई असते सगळ्यांना.
काय झालं?
पप्पालाच माहित.
पप्पाला एकच बायको असते.
आकाशवाणी एकदाच बोलली.
आणि तुम्ही म्हणसाल मग अक्का ह्या भावांच्या नादात तुझा भाऊ कुठे गेले? हे काय हो का इथंच बसला या रवी भाऊ.
ए चला
रवी भाऊ.
आणि रवी शिंदे कुठे आहेत काय माहित नाही मला, काय आज त्यांचा फोनच नाही.
खावा तुम्ही, तपासच नाही.
रवी शिंदेला माहिती का नाही माझा बर्थडे ती पण मला माहित नाही, कारण का तो जर कुठे गेला असला सभे बिबेला तर गायबच झाला असेल.
असं ते आता जेवण करतो मस्तपैकी. दादाला ह्यांना लय लांब जायचं या. बाय सगळ्यांना. चालली सगळी, बाय बाय. सगळ्यात मागायची साडी दाखवायची.
गाडा आणखीन बघू.
या.
परत पुढच्या वर्षी घेतात नाही घेतात, आपलं आता घेऊन जातो. आणि ते हिरवी घालून घातलंय मला. हा. आणि चुकून बसलं ना. मावशी, त्यातनं दिसते ना का दिदा मला चांगलं नाही ना दिसत ह्यातनं चांगले.
अशी नसेल तर अशी घेतली वेगळी जरा.
ते पण छान असतात सारखं काटपदरच घेण्यापेक्षा. कधी ह्यात ना अशात ना अशात ना आहेत का?
जे नसेल तुमच्याकडे अशा. हो, हे छान उलट साड्या चालतात.
ही तर आहेच हो का, ही काढली.
त्याच्यामध्ये वाढवायचं नाही तर वाढत नाही किंवा तिकडून तिकडून असं वाढवायचं पण
घरी घालाय घेतली का कुठं जाता येताना?
हेच ते डान्स क्लासला.
किती का म्हणजे कामगार वगैरे
डान्स क्लास.
हा छान दिसतोय.
आहे
दोन हानात आणि गाणा म्हणा.
लोकांचे घरी जायचं नाही ते. काही करायचं नाही, काय फक्त मार्केटिंग आणि कुठं किती लागेल
हा छान दिसतोय बाप्पा अंगावर. एकदम कोणीच असा राजबिंडा दिसतोय.
दोन घ्यायचे, दोन घ्यायचे.
आणि प्रत्येक वेळा म्हणजे की बाबा मी
ही बा ही ही एक आणि एक
हे नको का?
इथं 300 रुपये 500 रुपये वापरून
पहिले अंडर पॅन्ट घे त्याला.
दोन घेतले की.
ही
अहो काय सांगायचं, आमच्या
हो तिकडे.
फक्त किती किती काम करणार?
गणाची लय बेंबळ चालली.
ठीक आहे.
15,000 रुपयाच काम करणार, जास्त नाही करणार, माणसाचंच काम करणार पण.
ही काही बाळा हा पॅन्ट
त्या चढावच गाडी घातली होती तिथे, तुला माहिती का?
अगं गपके.
अगं मम्मी गप्पी.
गाव काय वाटतंय का नाही तुम्हाला?
दुसऱ्या ते रेस धर.
कशाला मला बे वाटतंय पप्पा.
एवढी बास्की रेस.
कोणाची गाडी घातली?
इथं कुठे गेलं पाहिजे?
मी तर समोरच बघितलं बाबा बॅक साईड.
अरे तुम्ही काय बोलताय का?
ट्रॅक्टरवाला आला या पुढनं. एक तर रातचं त्याला दिसत नाही, एक तर कटाळ्याला असतं हिरबळ ट्रॅक्टर चालवून चालवून.
इकडे कुठं घालते?
गाणं
उगा नको वैताग देत जाऊ त्यांना.
इकडे एक कर मोठा
आणि तो ती दुसरं तो अंगावर चालू.
अरे बाळा, मी चालत
कमी कर, कमी कर. क्लोजवर पाहिजे, ब्रेकवर दे.
नाही बाळा.
दमाने घे ना, मोठा स्पीड ब्रेक, मोठा बारका बघ ना जरा स्पीड ब्रेक.
आमच्या दिदीन मी त्याच्यामुळे मैत्रिणींना आता कुरिअरला जातोय रोज.
बाई, माझं हॉर्न आहे की.
इकडे कुठं घालते?
आम्ही ना
मधनं घ्यायचं ना. पुढच्या माणसाला काय सांग.
दाजी घरीच होता आणि मी आणि दीदी गेलतो कुरिअरला. कसं वाटतंय सांगा नक्की. हा, आज सोपं नाही. दिदाबाई माझी कुरिअरला आलते आणि तू मोरच बघ, मी बोलते आहे का नाही का ना?
हा मम्मी, असं मित्रांनो एकंदरीत.